नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मुंबई व पुण्याच्या मध्यवर्ती असलेल्या मावळ तालुक्यामधील सह्याद्रीच्या कुशीमध्ये असलेल्या मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीलगत कुसगाव खुर्द, तालुका मावळ, जिल्हा पुणे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर पाहिलं तर नक्षत्र व्हॅली, नक्षत्र व्हॅलीनी स्वप्नातला फ्लॅट आणलेला आहे आणि हा फ्लॅट आहे 1 BHK 24 लाखाला सर्व खर्चासहित, तर 2 BHK 35 लाखाला. पण या 1 BHKमध्ये राहिल्यानंतर इथल्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर एकीकडं ही सह्याद्रीची डोंगर रांग आहे, वनक्षेत्र आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वन्यजीवांचे आवाज तुम्हाला ऐकायला येतात. त्याचबरोबर यादे पिक्चरची शूटिंग जी कुसगाव खुर्द हद्दीमध्ये जी करण्यात आलेली आहे, ती यादे पिक्चरची शूटिंग या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि याच परिसरात मोठ्या प्रमाणात फ्लॅट सिस्टम आहे, टोलेजंग अशा अपार्टमेंट आहेत, सोसायटी आहेत आणि समोरच या नक्षत्र व्हॅलीच्या समोरनच कामशेत ते पवनानगर रोड आहे. तर नक्षत्र व्हॅलीच्या जवळ काही मिनिटामध्ये मुंबई पुणे महामार्ग आहे, तर 10 मिनिटाच्या अंतरावर द्रुतगती महामार्ग आहे, रेल्वे जवळच आहे. पुणे ते लोणावळा लोकलमधनं आपण या ठिकाणी या स्थळी पोहोचू शकतो. निसर्गाचं जे सानिध्य आहे, या निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर तुम्ही मावळ तालुक्यामध्ये जर फ्लॅट शोधत असताना तर नक्षत्र व्हॅली. नक्षत्र व्हॅलीचं विशेष म्हणजे ही 7 मजली इमारत आहे. 85% हिचं काम पूर्ण झालेलं आहे. डिसेंबरपर्यंत या फ्लॅटचा ताबा नक्षत्र व्हॅलीचे जे बिल्डर आहेत त्यांच्याकडनं भेटणार आहे. इथल्या ज्या सुविधा आहेत तर सोलर पॅनल व्यवस्था आहे, STP आहे, लिफ्ट आहे, प्लेग्राऊंड आहे, पार्किंग आहे आणि कामशेत ते पवना नगर जो रोड आहे या रोडच्या लगतच हा नक्षत्र व्हॅली आहे. नक्षत्र व्हॅलीचा पत्ता जो आहे कामशेत ग्रामपंचायत हद्दीलगत कुसगाव खुर्द, तालुका मावळ, जिल्हा पुणे, गट नंबर 266, 1.5 एकरमध्ये ही स्कीम आहे. या स्कीममध्ये पहिल्या फेजमध्ये 1 BHK जी 7 मजली इमारत आहे, यामध्ये 52 1 BHK flat आहेत. तर 1 BHK फ्लॅटचं सर्व खर्चासहितचं जे बजेट आहे ते 24 लाख रुपयामध्ये 1 BHK भेटणार आहे. आणि या 1 BHKची जे कार्पेट एरिया जो आहे तो 450 स्क्वेअर फूट आहे. इथलं वातावरण इतकं आल्हाददायक आहे की मुंबई आणि पुण्यावरनं जे पर्यटक येतात त्यांना शनिवार रविवार स्टेसाठी फ्लॅट भेटत नाही, रो हाऊस भेटत नाही किंवा बंगलो भेटत नाही. तर तुमच्या स्वप्नातला फ्लॅट आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रहिवासी राहत आहेत आणि या ठिकाणी बाजूला गगन न्यू लाईफ आहे, अर्बन व्हॅली आहे आणि कुसगाव खुर्द गाव आहे. गावाच्या बाजूला जे काही धबधबे आहेत ते एक निसर्गाचं वरदान आहे आणि इथलं वातावरण इतकं प्रसन्न आहे की इथं आलेला व्यक्ती हा मोठ्या एनर्जीनं या ठिकाणी राहत असतो. तर नक्षत्र व्हॅलीचे जे प्रोजेक्टर मॅनेजमेंट आहे, प्रोजेक्ट मॅनेजर, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर या नक्षत्र व्हॅलीची जी फेज 1ची जी ही साईट आहे ही 80% या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. तर आम्ही नक्षत्र व्हॅली जी स्कीम आहे या फ्लॅटच्या बाबतीमध्ये जाणून घेणार आहोत. एकूण क्षेत्र किती आहे आणि यामध्ये तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर मोबाईल नंबर आहे 9923037771, 9923037771. दुसरा नंबर आहे 9096205277, 9096205277. तर प्रत्यक्षात तुम्ही या ठिकाणी भेट देण्यासाठी आलात, इथल्या निसर्गाच्या सानिध्यात राहायचं असेल तर नक्षत्र व्हॅली फेज 1 जी 1 BHKची इमारत जी आहे ती 85% पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणच्या ज्या सुविधा आहेत आम्ही जाणून घेतोय. सर, नक्षत्र व्हॅलीमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत आणि कितीला फ्लॅट आहे 1 BHK आणि 2 BHK?
नमस्कार. आपण नक्षत्र व्हॅली कामशेतमध्ये प्रथमच रहिवासी ह्याच्यात घेऊन आलेलो आहे रहिवासी ह्याच्यासाठी. त्याच्यात 1 BHK flat आपण देत आहोत 24 लाख सर्व खर्चासहित व 2 BHK आपण देत आहोत 35 लाख सर्व खर्चासहित. ॲम्युनिटीजमध्ये म्हणालात तर आमच्याकडे गझिबो आहे, क्लब हाऊस आहे, बऱ्याचशा जसं आज इथं फार जास्त करून बघितलं तर अपार्टमेंटल ह्याच्यासाठी ह्या बजेटमध्ये अपार्टमेंटल सोसायटीजमध्ये विकल्या जातात. बट हे जे आहे आम्ही हे कॉम्प्लेक्स म्हणून हे जे सोसायटी म्हणून जे बनवलेलं आहे तर ह्याच्यात संपूर्णतः इथलं निसर्ग, इथलं जे काही वातावरण आहे त्याला बघत असताना आम्ही इथं उत्तम आणि चांगल्या दर्जाचं कन्स्ट्रक्शन व क्वालिटी हे देत आहोत व निसर्गाच्या सानिध्यात एक तुम्हाला राहण्याची संधी, घर उपलब्ध करून देत आहोत. धन्यवाद.
निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर वास्तव्य करायचं असेल तर नक्षत्र व्हॅलीमध्ये आजच आपला फ्लॅट बुक करा. मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत आणि तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर मावळ तालुक्यामधल्या निसर्गाशी तुमचं नातं निर्माण होईल. मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात नद्या आहेत, धरण आहेत, ऐतिहासिक किल्ले आहेत, लेण्या आहेत आणि इथला प्रत्येक डोंगर हा निसर्गाने परिपूर्ण आहे. त्यामुळे इथल्या प्रत्येक प्रत्येक नागरिकांना मावळचं आकर्षण आहे. चला तर स्वप्नातलं घर घेण्यासाठी नक्षत्र व्हॅली, कामशेत ग्रामपंचायत हद्दीलगत, कुसगाव खुर्द, तालुका मावळ, जिल्हा पुणे, गट नंबर 266, 1.5 एकरमध्ये ही स्कीम आहे आणि या संपर्क नंबर आहे 9923037771. दुसरा नंबर आहे 9096205277. अवश्य संपर्क करून तुम्हाला या ठिकाणी करंट लोकेशन खाली लिंकला दिलेलं आहे आणि लिंकला मोबाईल नंबर पण दिलेले आहेत. मावळ 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.